प्रत्येकाच्या आयुष्यातल्या रावणावर विजय मिळवायचा दिवस म्हणजे दसरा. यालाच विजयादशमी देखील म्हटले जाते. या दिवशी रावण दहन, सरस्वती पूजन आणि शस्त्रपूजा केली जाते. याशिवाय या दिवशी दुर्गादेवी, प्रभू श्रीराम, श्री गणेश यांची देखील पूजा करण्याची परंपरा आहे. दसऱ्याला सीमा उल्लंघन करण्याची आणखी एक प्रथा आहे. धार्मिक मान्यतेनुसार दसऱ्याच्या दिवशी प्रभू श्रीराम यांनी रावणाचा वध केला होता. तसेच नऊ रात्री आणि दहा दिवसांच्या युद्धानंतर दुर्गादेवीने महिषासुराचा वध केला होता. त्यामुळे दसरा हा अधर्मावर धर्माचा विजय मिळवण्याचा दिवस मानला जातो. विजयादशमीला हिंदू धर्मातील साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. याशिवाय देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. तर उत्तर भारतामध्ये दसऱ्याला आणि विजयादशमीला रामलीला सादर केली जाते. यामध्ये रावणाचा पुतळा उभा करून त्याचे दहन केले जाते. या दहनामागे समाजातील आणि सर्वांच्या मनातील वाईट विचार, सवयी यांचा नाश व्हावा अशी अपेक्षा असते. पूर्वीच्या काळी योद्धे महत्त्वाच्या मोहिमेचा शुभारंभ दसऱ्याला करत होते. महत्त्वाच्या लढाईसाठी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर निघण्याची प्रथा होती. याशिवाय अनेक व्यापारी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर विदेशात जाऊन व्यापार करायचे. यामुळेच दसऱ्याला सीमोल्लंघन दिवस म्हणून ओळखण्यास सुरुवात झाली. दसऱ्याच्या मुहूर्तावर शेतकरी नवं पीक घरात घेऊन येतात. सर्व लोक दसऱ्याच्या दिवशी एकमेकांना आपट्याची पाने वाटतात. दसरा फक्त एक सण नाही, तो परंपरेचं, शक्तीचं आणि ऐक्याचं प्रतीक आहे.